बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं मराठी यूट्यूब चॅनल Chala Paisa Yeu Dya यामध्ये तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आमच्या चॅनलला व्हिजिट करतायत त्यांना एक रिक्वेस्ट आहे की खाली चॅनलच्या खाली व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन जे दिलेलं आहे त्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलला क्लिक करा, ज्यामुळे जेव्हा पण मी व्हिडिओ बनवू त्यावेळी हे इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावे, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येऊन जातील. तर आज आपण एक नवीन टॉपिकवर आपण बोलणार आहोत. टॉपिकचं नाव आहे सर्वांना मोफत उपचार. हृदयातील blockage, angiography, angioplasty, bypass, cancer, kidney, गुडघे, डोळे, फुफ्फुस, मेंदू, जठर, आतडे, रस्ते अपघात यामध्ये एखाद्याला काही सर्जरी करावी लागली तर त्या सर्जरीसाठी आता तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यापासून ते डिस्चार्जपर्यंत एक रुपया सुद्धा द्यावा लागणार नाही, अशी एक महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारची योजना आहे. त्या योजनेसंदर्भात मी तुम्हाला आज मार्गदर्शन करणार आहे. कदाचित याचं नाव तुम्ही याच्यापूर्वी बऱ्याचदा ऐकलं असेल. विचार करा, किंवा तुम्ही आता थोडंसं पेपर वगैरे वाचताय, आजूबाजूला तुमच्याही समजतंय की बऱ्याच लोकांचं आता हृदयातील जे ब्लॉकेजेसचं प्रमाण जे आहे होण्याचं हे खूप वाढलेलं आहे. माझ्या बघण्यातही आलेलं आहे अशा प्रकारे, तुमच्याही बघण्यात येत असेल की या 2-4 वर्षामध्ये ब्लॉकेज होणे किंवा हृदयामध्ये हार्ट अटॅक येऊन बऱ्यापैकी लोक जे आहेत ना त्यांना अटॅक येऊन मृत्यू येतोय. किंवा जर एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेलो आपण तर आपल्या हृदयात ब्लॉकेजेस असण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. बरेच लोकांना पहिला ही गोष्ट कधी कानावर पडत नव्हती आपल्या की अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी. आता हा जो दोन शब्द आहेत अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी हा कॉमन झाल्यासारखा झालेला आहे. इतक्या वेळा तो दिवसातून आपल्या कानावर पडतोय. त्याला का होतोय, त्याला बरेच काही कारणं असावीत, बरेच काही कारणं असतील, आपण त्याच्यामध्ये जाणार नाहीये. परंतु आज 10 मध्ये कमीत कमी 8 लोकांना हृदयातील ब्लॉकेजेस आहेत. आणि हे प्रमाण मी स्वतः कॉन्फिडेंटली हे सांगायला लागलेलं आहे, कारण गेली मागच्या आठवड्यामध्ये मी ह्या सर्व लोकांच्या संपर्कात आलो, काही हॉस्पिटलच्या संपर्कात आलो आणि तिथलं जे रोजचं प्रमाण आहे लोक येणारे त्याच्यावर मी तुम्हाला सांगतोय. एक हॉस्पिटल आहे, मी मिरजेमध्ये गेलो होतो, सेवा सदन नावाचं हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये मी जस्ट पाहिलं, त्यांनी कॅम्प लावलेला होता. त्या कॅम्पमध्ये दिवसाला आपल्या हृदयातील ब्लॉकेज आहेत की नाही आहेत हे चेक करण्यासाठी जी टेस्ट होते अँजिओग्राफी नावाची, ओके, या जवळपास दिवसाला 200च्या आसपास लोक येत होते. म्हणजे इतके डेली 200, विचार करा जवळपास. आणि त्या 200 मधले 80 ते 85% लोकांना ब्लॉकेजेस होते. लक्षात येते का? ब्लॉकेजेस म्हणजे आपल्या ज्या हृदयातील ज्या रक्त वाहून नेणाऱ्या ज्या शिरा आहेत त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस, कुणाला एक ब्लॉकेज, कुणाला 2 ब्लॉकेज, कुणाला 3 ब्लॉकेज. जर 3 ब्लॉकेजच्या वर जर असेल एखाद्याला तर बायपास सर्जरी करावी लागते आणि 3 ब्लॉकेजच्या जर खाली असेल तर अँजिओप्लास्टी करावी लागते. म्हणजे काय करतात ते की आपलं जे जिथे ब्लॉकेज झालेलं आहे हृदयामध्ये तिथे एक प्रकारची मेटलची स्टेंट टाकतात आणि ती स्टेंट जी असते ती त्याच्यामध्ये जाऊन तो जो काही ब्लॉकेज झालेला जो एरिया आहे ते कव्हर करतो आणि तिथलं आपलं रक्त वाहतं. तर हे अशा प्रकारचं पेशंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आता त्याला बरीच काही कारणं असतील. आपली दैनंदिन जीवनातली जी वागण्याची पद्धत, खाण्याची पद्धत आहे त्याप्रमाणे असेल, टेन्शनच्या गोष्टी आहेत, आजकाल लोकांना खूप टेन्शन्स आहेत. त्याच्यानंतर तेलाचं प्रमाण खूप आहे, तेल तूप असेल, तेल तळलेले पदार्थ खूप खाल्ले जात आहेत, जंक फूड आहे आणि बऱ्याच गोष्टी असतील. तर आपली लाईफस्टाईलमुळे आजकाल हे हृदयातील ब्लॉकेजचं वाढण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि मी आत्तापर्यंत एवढं त्या गोष्टीकडे सिरियसली बघितलं नव्हतं, पण ज्यावेळी मी त्या हॉस्पिटलमध्ये मला जाण्याचा प्रसंग आला आणि मी जेव्हा ते पाहिलं, इतकी गर्दी, आणि जवळपास मी त्या हॉस्पिटलला 5-6 दिवस होतो. त्या 5-6 दिवसामध्ये मी इतकी गर्दी बघितली की जे फक्त हृदयातील ब्लॉकेजेस चेक करायला आलेले होते अँजिओग्राफी टेस्टसाठी, आणि कित्येक लोकांची तिथे अँजिओप्लास्टी सुरू होती, काही लोकांची बायपास सर्जरी सुरू होती. पण आपल्या हृदयातील ब्लॉकेजचं प्रमाण वाढले बरं का. त्यामुळं तुम्हाला एक लक्षात घ्या, कधी ना कधीतरी अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी, बायपास या इथं कदाचित जावं लागेल हे करायला. पण यासाठी पैसे जे लागतात त्याच्यावर आपण आज बोलणार आहोत. बऱ्याच ग्रामीण भाग असेल किंवा मध्यमवर्गीय असेल या लोकांच्याकडे, किंवा गरीब लोक आहेत या लोकांच्याकडे इन्शुरन्सच नसतो. इन्शुरन्स लोक काढत नाहीत.
आता मी इन्शुरन्सचं काम करतो, मला माहिती आहे इन्शुरन्सला आपण किती मागे लागले तर इन्शुरन्स काढत नाहीत आणि ज्यावेळी तुम्हाला गरज लागते ना तेव्हा इन्शुरन्स कंपनी तुम्हाला इन्शुरन्स पॉलिसी देऊ शकत नाही. पॉलिसीच तशी असते, ज्यावेळी तुम्ही ठणठणीत असताना त्याच वेळेला इन्शुरन्स काढायचा असतो. जेव्हा तुम्ही आजारी पडता तेव्हा कुठली पण इन्शुरन्स पॉलिसी तुम्हाला मिळत नाही आणि त्यात पुन्हा वेटिंग पिरियड वगैरे अशा बऱ्याच गोष्टी असतात. इन्शुरन्स पॉलिसी घेतली म्हणजे लगेच काही तुम्ही जाऊन सर्जरी आणि ह्या गोष्टी करू शकत नाही. त्याला 1 वर्षाचा वेटिंग पिरियड असतो, 2 वर्षाचा वेटिंग पिरियड असतो. म्हणजे पॉलिसी काढल्यानंतर 1-2 वर्षांनी तुम्हाला त्याचे बेनिफिट मिळायला सुरुवात होतात. त्यामुळे ज्या लोकांना इन्शुरन्स काढण्याची आपली ऐपत आहे त्यांनी कृपया इन्शुरन्स काढा. माझे इन्शुरन्सचे व्हिडिओ पण आपल्या चॅनल्सवर आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता आपण पॉईंटवर येतोय की गव्हर्नमेंटनं अशी एक योजना आणलेली आहे की सर्वांना मोफत उपचार. याच्यामध्ये तुम्हाला हॉस्पिटलला ऍडमिट होताना समजा तुमच्या हृदयात ब्लॉकेज आहे असं वाटतंय तर तुम्ही अँजिओग्राफी करायचा खर्च जवळपास 5 ते 8 हजार रुपयाचा खर्च आहे, नुसती ती टेस्ट घ्यायची असेल तर गव्हर्नमेंटनं ते टेस्ट सुद्धा फ्री ठेवलेली आहे. ओके, अँजिओग्राफी म्हणजे टेस्ट आहे की तुमच्या हृदयात ब्लॉकेजेस कुठं आहेत हे चेक करायची एक टेस्ट असते, त्याला अँजिओग्राफी म्हणतात. आणि अँजिओप्लास्टी म्हणजे काय आहे, जर अँजिओग्राफीमध्ये जर ब्लॉकेजेस आढळले आपल्याला, बरोबर, तर त्या ब्लॉकेजेसमध्ये स्टेंट टाकावे लागते, त्या स्टेंट टाकायच्या प्रोसेसला अँजिओप्लास्टी म्हणतात. आणि बायपास सर्जरी म्हणजे जेव्हा अँजिओप्लास्टीनं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तेव्हा ती बायपास सर्जरी करावी लागते. तर हे सगळे जे बायपास असेल, अँजिओप्लास्टी असेल, हे सगळा खर्च तुम्हाला गव्हर्नमेंट करते, तुम्हाला 1 रुपया सुद्धा द्यायची गरज नाही. एव्हाना ऍडमिट झाल्यापासून डिस्चार्ज पर्यंत तुम्हाला गव्हर्नमेंट पैसा देते. गंमत अशी आहे की त्याच्यामध्ये की तुम्हाला घरी जाईपर्यंत सुद्धा पैसे देते बरं का. म्हणजे हॉस्पिटलमधनं घरी जाण्यासाठी तुम्हाला ट्रेननं जायचं आहे समजा, तर ट्रेनचं तिकीटचे पैसे दिले जातात. तुम्हाला बसनं जायचं आहे, बसचं तिकीटचे पैसे दिले जातात. म्हणजे इतकी काळजी याच्यामध्ये. प्लस तुम्हाला औषधांचा जो खर्च आहे त्यामध्ये जी काही औषधं वगैरे लागतात ना नंतर पुढे, ती सुद्धा त्याच्यामध्ये मोफत दिली जातात. इतकी छान योजना आहे बरं का ही. या योजनेविषयी मी तुम्हाला अजून जास्त डिटेल सांगण्याचा मी प्रयत्न करतोय, कारण बऱ्याच लोकांच्या पण ही योजना पोचावी असं माझं प्रामाणिक आणि तळमळीचं मत आहे. कारण बऱ्याच लोकांच्याकडे पैसे नसल्यामुळे किंवा बऱ्याच लोकांनी पैसे अभावी आपण आपले उपचार घेऊ शकत नाही. त्यामुळं आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा, कुणीही बायपास करू नका मध्ये व्हिडिओ. आणि मी थोडंसं अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बायपास याच्यावर जास्त फोकस करतोय, कारण बाकीचे मला तिथं पेशंट असावेत पण मी जास्त बघण्यात नाही आले. कॅन्सरचे आहेत, किडनीचे आहेत, समजा एखाद्याचा गुडघा दुखतोय, गुडघ्याची समजा सर्जरी आहे, किंवा डोळे असतात ना आपले, तर डोळ्याच्या पाठीमागचं कधी मधुमेह लोकांना जास्त प्रॉब्लेम आहे, जे आपलं नेत्रपटल म्हणतो आपण त्याला, पडदा निसटणे, पडद्याचे ऑपरेशन्स असतात. मार्केटला 50-50, 60-60 हजार रुपयाचे ऑपरेशन्स असतात. किंवा फुफ्फुस आहे, मेंदू आहे, जठर, आतडे, याच्यावरच्या जे काही सर्जरी आहेत त्या सुद्धा मोफत केल्या जातात बरं का. ओके, त्याच्यानंतर समजा एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला, समजा दुर्दैवाने एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये एखादी सर्जरी करायची वेळ आली, त्या सुद्धा ऑपरेशन्स या योजनेअंतर्गत मोफत केल्या जातात. ओके, तर आपण थोडंसं आता पुढे जाऊया. आणि माझं पुढे जायच्या अगोदर एक सर्वांना रिक्वेस्ट आहे, अजून जरी माझं चॅनल कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती माझ्या चॅनलच्या थ्रू माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ मॅक्सिमम लोकांच्यापर्यंत तुम्ही शेअर करा, अशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्हाला सर्वांना. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर आपण ती जी योजना आहे त्या योजनेकडे आपण जाऊया. त्या योजनेचं नाव आहे एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. ही एकत्रित दोन योजना आहेत आणि या योजनेचं हे नाव आहे. तर या योजनेअंतर्गत आपल्याला त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला फ्रीमध्ये होतात. ओके, आता हे कुटुंबासाठी आहे. आता याचं लाभार्थी आपण जे म्हणू ते कोण कोण असणार आहेत? काही योजनेबद्दल तुम्हाला कधी काही प्रश्न असतील ते सुद्धा मी तुम्हाला याच्यामध्ये कव्हर करेन, तुम्हाला जेणेकरून कुठलाही प्रश्न पडणार नाही अशा पद्धतीने मी काळजी घेईन. आता ही योजना कुणासाठी आहे? त्यांची एक वेबसाईट पण आहे, वेबसाईटला तुम्ही जाऊ शकता. ही अशी वेबसाईट आहे, एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. ठीक आहे, हा टोल फ्री क्रमांक आहे. तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल या टोल फ्री क्रमांकावर तुम्ही कॉल करून विचारू शकता. कुठलाही तुम्हाला प्रश्न, डाऊट काही असेल तर या संदर्भात तुम्ही ते प्रश्न विचारू शकता. हा सरकारचा आहे, सरकारनं दिलेला टोल फ्री नंबर आहे. बेसिकली इथं तुम्ही या वेबसाईटवर जर गेलात तर तुम्हाला ही वेबसाईट वर सगळी माहिती मिळेलच. मराठीत आहे, तुम्हाला इंग्लिश पाहिजे तर इंग्लिश करू शकता, मराठी पाहिजे तर मराठी करू शकता. ठीक आहे, महाराष्ट्र शासनानं ही जी योजना आहे याच्यामध्ये 2013 पासून 12 पासून चालू केलेली होती. त्यावेळी पूर्वीचं नाव राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना अशी होती. नंतर त्याच्यामध्ये काही सुरुवातीला ते प्रायोगिक तत्वावर आणलेली होते. नंतर 2013 मध्ये थोडीशी अजून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये ती एक्सपांड केली. नंतर ते सुरुवातीला काही छोटे छोटे प्रायोगिक तत्वावर असल्यामुळे थोडी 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 एक्सटेंड करत तर त्याचा कसा रिझल्ट येतोय त्याप्रमाणे सरकारनं ते वाढवत गेलं. नंतर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आली 23 सप्टेंबर 2018 ला. आणि मग त्याच्यानंतर पुढे अजून त्यावेळी ते काही योजना त्याच्यामध्ये कमी उपचार होते, नंतर ते वाढत वाढत गेले. नंतर 19 मध्ये पुन्हा काही त्याच्यामध्ये बदल करण्यात आले. नंतर त्याच्यामध्ये उपचार, दरवेळी उपचार वेगवेगळ्या जे आजार असतात आपला ते ऍड करत गेले. सुरुवातीला कमी होते, नंतर ते वाढवत गेले. नंतर ते 1.5 लाख रुपये होते. 996 उपचाराकरता एका कुटुंबाला 1.5 लाख रुपयेपर्यंत आपल्याला ते पैसे मिळायचे. पैसे मिळायचे म्हणजे उपचार व्हायचे असं आपण समजू. पैसे कोणी खिशात देत नाही ते डायरेक्ट हॉस्पिटलला पैसे मिळतात. म्हणजे एक प्रकारचा ते इन्शुरन्स असल्या प्रकारचा एक प्रकारचा HEALTH INSURANCE आहे तो, असं समजू आपण. मग नंतर बघा तुम्ही इथं 1209 उपचार त्याच्यामध्ये ऍड केले गेले आणि मग ती योजना वाढली आणि त्याचं जे 1.5 लाख होतं त्याच्या ऐवजी तिथं 5 लाख एवढी रक्कम सुद्धा वाढवली. ही खूप चांगली गोष्ट सरकारने याच्यामध्ये केलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर जवळपास आज अखेर आपल्याला अशी गोष्ट आहे की 5 लाखापर्यंतचे सर्व उपचार त्याच्यामध्ये कव्हर होतात. ओके, आता याच्यामध्ये बघा इथे दिलेलं आहे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी आरोग्य संरक्षण आहे, सर्व नागरिक बरं. आता त्याच्यामध्ये 5 लाखाचे आरोग्य संरक्षण, ओके, जे कुटुंब एक किंवा सर्व सदस्य वापरू शकतात. म्हणजे वर्षाला 5 लाख रुपये एका कुटुंबासाठी आहे. ओके, तर या योजनेत सर्व आजार पहिल्या दिवसापासून समाविष्ट आहेत. हा सगळ्यात महत्वाचा आहे बरं का विषय, कारण याच्यामध्ये काय होतं की सर्व आजार पहिल्या दिवसापासून समाविष्ट आहेत, म्हणजे ते वेटिंग पिरियड 0 आहे बरं का. तुम्ही जेव्हा इन्शुरन्स घेता तेव्हा वेटिंग पिरियड असतो. समजा इन्शुरन्स मी आज काढलेला आहे आणि मला लगेच हार्टच्या ऑपरेशनसाठी मी जाऊ शकत नाही. काही ठिकाणी 1 वर्ष वेटिंग पिरियड आहे, काही ठिकाणी 2 वर्ष वेटिंग पिरियड आहे, काही ठिकाणी 3 वर्ष वेटिंग पिरियड आहे. किंवा समजा अगोदर माझ्यात काही आजार असतील आणि त्या आजाराचा उपचार घ्यायला लगेच इन्शुरन्स पॉलिसी लगेच देत नाहीत कव्हर. तर हा सगळ्यात मोठी गोष्ट याच्यामध्ये आहे. तुम्हाला अगोदर जरी आजार कुठला असला आणि तुम्ही आत्ता न कार्ड काढला असेल तरी पण तुम्हाला ते पहिल्या दिवसापासून ते तुमचे आजार याच्यामध्ये कव्हर होतात. खूप मोठी गोष्ट आहे बरं काही. त्याच्यानंतर याच्यात जर माहिती बघितली तुम्ही वाचलात ना याच्यामध्ये की कागद विरहित आहे, याच्यामध्ये कुठे डॉक्युमेंट्स गोळा करत बसायचा नाहीये. हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे बघा. कुठलेही तुम्ही कागद आणा, हे कागद आणा, ते गोळा करा, असं काही नाही. सिम्पल आहे, तुम्हाला मी सांगतोच सिम्पल कसं आहे ते. आता याच्यामध्ये त्यांनी थोडंसं हे केलं की वेगवेगळ्या योजनांची नावं, म्हणजे कुठले कुठले लोक आहेत त्याच्यामध्ये, सामाजिक, आर्थिक आता तुम्ही एकच समजून घ्या, सोपी गोष्ट आहे. ज्याच्याकडे रेशन कार्ड आहे ना त्याला ती योजना लागू आहे बघा. म्हणजे जास्त वाचून किचकट होण्यापेक्षा. तर त्याच्यामध्ये पिवळा असेल, केशरी असेल, नाही का, ही कुठलेही तुमच्याकडं काय म्हणतात शिधापत्रिका म्हणजे तुमचं रेशन कार्ड, पिवळं, केशरी, अंत्योदय अन्न योजना व अन्नपूर्णा शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड तुमचे. पांढरे जरी असले तरी पण तुमचे शेतकरी कुटुंब असेल तरी पण ते चालतंय. कोणत्याही प्रकारचे जरी नसलं आणि महाराष्ट्राचं आदिवास प्रमाणपत्र असलेले कुटुंब ते सुद्धा. आता हे गट अ, गट ब, गट क, ड आणि ई असे ऑप्शन्स ठेवलेले आहेत.
तर त्याप्रमाणे ते शासकीय आणि शासनमान्य मुलं आहेत, समजा काही अनाथ आश्रमातली मुलं आहेत, आश्रमशाळेतले विद्यार्थी आहेत किंवा महिला आहेत जे आश्रमातील महिला आहेत किंवा जे वृद्धाश्रम राहण्यामध्ये राहतात ना ते ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हे ऑप्शन आहे. किंवा काही पत्रकार आहेत, त्या पत्रकारांच्यावर अवलंबून असलेले त्यांच्या कुटुंबातील सदस्य आहेत किंवा इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी जे मंडळ आहे तिथं आपण नोंदणी केली आहे आजकाल, ते बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल नोंदणी करून कार्ड मिळते. असे जे बांधकाम कामगार आणि त्याची कुटुंब आहेत किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन ते काम करतायत, असे सुद्धा याच्यामध्ये कव्हर केले जातात. आता सगळ्यात प्लस पॉईंट बघा, महाराष्ट्रातील कोणत्याही रस्त्यावर अपघात झाला, मग तो कुणी असू दे, महाराष्ट्रातला असू दे किंवा भारताबाहेरील कुठलाही रुग्ण असू दे, पण त्याचा महाराष्ट्रातील जर रस्त्यावर अपघात झाला तर अशा व्यक्तीचं सुद्धा या इन्शुरन्समध्ये आपण म्हणजे गव्हर्नमेंटने कव्हर केलेलं आहे. अजून एक याच्यामध्ये प्लस पॉईंट बघा की महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील बेळगाव, कारवार, कलबुर्गी आणि बिदर जिल्ह्यातील 865 योजना, 865 गावामधील जे कुटुंब आहेत ते कुटुंब सुद्धा याच्यामध्ये ई मध्ये कव्हर केलेले आहेत. म्हणजे जे बॉर्डर आपण म्हणू महाराष्ट्राची जी बॉर्डर आहे कर्नाटक आणि महाराष्ट्रामधली, त्याच्या थोडेसे बॉर्डरच्या पलीकडची काही गावं असतील तर 865 गावामधली जी लोकं आहेत, सीमेवरची गावं, त्या लोकांना सुद्धा या योजनेचा इथं फायदा मिळतोय. ओके, त्याच्यानंतर आता इथं मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली माझ्याकडून की इथं जर ऍक्सिडेंट झाला बरं का एखाद्याचा, तर ऍक्सिडेंटसाठी 5 लाख नाहीये, तर तिथं 1 लाखापर्यंत तुम्हाला तिथं ती योजनेचा फायदा मिळतो. ते तुम्ही वाचा इथं, आता इथं हे जे गट ड आहे तिथं त्यांनी दिलंय बघा, गट ड करिता 1 लाख रुपये प्रति व्यक्ती प्रति वर्ष, एका वर्षात एका व्यक्तीसाठी 1 लाख रुपये. ओके, बाकी सगळ्यांना 5 लाख रुपये आहे. आता त्यांनी पात्रता आणि ओळख जर आपण विचारलं की कशासाठी कुठली लोक याच्यामध्ये येऊ शकतात, सगळ्यात महत्वाचं आयुष्यमान कार्ड काढून घ्या. ज्यांनी कोणी आयुष्यमान कार्ड काढलं नाही त्यांनी प्लीज पहिल्यांदा आयुष्यमान कार्ड काढून घ्या. 5 लाखापर्यंत असलेलं कार्ड आहे. आता आयुष्यमान कार्ड हे केंद्रीय योजनेच्या अंतर्गत आलेलं आहे. ओके, महात्मा फुलेच्या योजनेच्या अंतर्गत शिधापत्रिका जरी असली रेशन कार्ड तरी चालतंय, पण आयुष्यमान कार्ड असलं तर अजून प्लस पॉईंट होऊ शकतो. त्यामुळे आयुष्यमान कार्ड काढा. आयुष्यमान कार्ड काढायचं खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला माहिती असेल, मी सांगतो. हे बघा, ही साईट आहे बेनिफिशियरी, ही साईट लक्षात घ्या, beneficiary.nha.gov.in. आता ह्याच्यात तुम्ही साईटला गेलात की इथं तुम्ही कॅप्चा टाका, इथला जो आहे तो तुमचा मोबाईल नंबर एक टाका. ओके, आणि मग सिलेक्ट करा ऑप्शन आणि लॉग इन करून टाका. ओके, OTP वगैरे येऊन जाईल. OTP येऊन गेला की पुढची प्रोसेस सोपी आहे. त्याच्यानंतर तुम्ही आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि तिथे तुमची जी रेशन कार्डला ज्या लोकांची नावं आहेत तुमच्या फॅमिलीमधली, त्या लोकांचीच नावं तुम्हाला इथे दिसणार आहेत. ओके, आणि मग त्यासाठी आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी रेशन कार्डला नाव असणं कंपल्सरी आहे, कारण रेशन कार्डवरचा जो डेटा आहे तोच इथं आयुष्यमान कार्डसाठी वापरलेला आहे आणि त्याप्रमाणेच तुम्हाला आयुष्यमान कार्ड तिथं ते निघतं.
इथं मग केवायसी करायची असते. केवायसी केलं तुम्ही, केवायसी म्हणजे काय असतं की त्याच्यामध्ये तुमचा फोटो आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन करायचं आणि स्वतःचा एक सेल्फी फोटो त्यामध्ये घ्यायचा आणि तो डाउनलोड करून घ्यायचा असतो तुम्हाला कार्ड. खूप सोपा आहे सिस्टीम. तुम्ही या साईटवर गेला तर तुम्हाला कळेल. समजा तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलवर एक प्रकारचं ॲप आहे, आयुष्यमान ॲप नावाचं. हे ॲप लक्षात घ्या, हे ॲप तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. हे ॲप इन्स्टॉल केलं की तुम्हाला इथं त्यांनी दिले त्याप्रमाणे दिसेल बघा इथं. 5 लाखापर्यंत मुफ्त इलाज त्यांनी दिलेला आहे. तर तुम्ही मोबाईल नंबर टाका इथे. इथं बेनिफिशरी सिलेक्ट करायचं विसरू नका. इथे पण मगाशी बेनिफिशरी सिलेक्ट करायचं सांगा राहिलं होतं माझं. ऑपरेटर सिलेक्ट करायचं नाही, बेनिफिशरी सिलेक्ट करायचं. इथे पण तुम्ही बेनिफिशरी सिलेक्ट करून घ्या. मोबाईल नंबर आणि मोडवर टाका, लॉग इन करा, OTP वगैरे टाकून त्याच्यामध्ये. मग पुढे तुम्हाला हे बघा, तुमचे जे मेंबर्स आहेत ना, हे सर्व मेंबर्स दिसतील. म्हणजे जे जे तुमच्या रेशन कार्डवर जे जे मेंबर्स आहेत ते सगळे मेंबर दिसतील. मग इथं do KYC असेल, इथं do KYC ला क्लिक करा. Do KYC click करा नाही म्हणजे काय, तुमचा एक स्वतःचा सेल्फी फोटो असतो, तो त्याच्यामध्ये अपलोड करायचा असतो, आधार कार्डचा OTP टाकायचा असतो, आधार कार्ड लिंकला नंबरला आलेला. ते झालं की लगेच तुम्ही डाउनलोड करू शकता. इथे डाउनलोडचं लगेच ऑप्शन दिसतं बघा, डाउनलोड कार्ड म्हणून. इथे अप्रूव्ड म्हणून आलेलं आहे. इथे असं अप्रूव्ड येतं. अप्रूव्ड आलं की लगेच डाउनलोड कार्डला क्लिक केलं की तुमचं कार्ड डाउनलोड होऊन जातं. खूप सोपी सिस्टीम आहे, किचकट अजिबात नाहीये. हे व्हेरिफिकेशन करायचं तुमचं कसं आहे ना, ते त्याच्यामध्ये आधार OTPच्या माध्यमातून वगैरे. ठीक आहे, तर खूप सोपं आहे, मोबाईलच्या माध्यमातूनही करू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, जर तुमचं नाव रेशन कार्डवर असेल तरच आयुष्यमान ऍप मध्ये तुमचं कार्ड आयुष्यमान कार्ड निघेल. आणि ज्यांचं नाव आयुष्यमान कार्ड काढायचं आहे त्यांनी पहिला रेशन कार्डमध्ये नाव आहे का चेक करा, नसेल तर रेशन कार्डमध्ये पहिल्यांदा नाव ऍड करून घ्या. ठीक आहे, तर आपण पुन्हा आपल्या याच्यावर येऊ. आयुष्यमान कार्ड कसं काढायचं मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. तर ही योजना ज्या आहेत, हा आता ते याच्यामध्ये काय दिले आपण, गट ब, महात्मा फुले गट ब. आता गट ब जे आहे ना ते शुभ्र शिधापत्रिकाधारी कुटुंब बी. ठीक आहे, आयुष्यमान कार्ड शुभ्र शिधापत्रिका म्हणजे पांढरी जी रेशन कार्ड असतं ते. काही डॉक्युमेंट्स आहेत, काय काय लागणार ते त्यांनी दिलेले आहेत. एक स्वतःचा फोटो, ओळखपत्र म्हणजे आयडेंटिटी कार्ड किंवा आधार कार्ड जरी असेल तरी चालेल. गट क मध्ये काय झालं तर हे गट क यांचे पात्रता आणि ओळख इथं दिली आहे त्यांनी. ठीक आहे, गट क मध्ये आयुष्यमान कार्ड, सगळीकडे आयुष्यमान कार्ड लागतंच बघा, लक्षात घ्या. फोटो, त्याच्या फोटो पण असतो आयुष्यमान कार्डला. ठीक आहे, आता जर एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर त्याचं काय लागणार आहे, गट ड मध्ये येतो तो, तर अपघातग्रस्त व्यक्तीचा रुग्णालयातील जिओ टॅगिंग फोटो, म्हणजे जिथे ऍक्सिडेंट झाला होता तिथला फोटो. आणि तो जिओ टॅगिंग म्हणजे काय असतं की मोबाईलवर आपल्याकडे ऑप्शन असतो, जिथं आपण फोटो काढतो ना तिथलं पण लोकेशन त्या मोबाईलला येतं, त्याला म्हणतात जिओ टॅगिंग.
रस्ते अपघात झाल्याचा रुग्णालयाने पोलिसांना कळवल्याचे व तसे पत्र पाहिजे. ओके, म्हणजे पोलिसांचा मॅटर वगैरे, त्या पोलिसांचं पत्र वगैरे ते लागणार याच्यामध्ये. मतदार कार्ड, पॅन कार्ड, पासपोर्ट यापैकी कुठलाही एक ज्याचा ऍक्सिडेंट झालाय त्याचं ओळखपत्र लागेल. ठीक आहे. आता गट ई मध्ये काय आहे, तर जे बॉर्डरवरचे लोक आहेत कर्नाटक आणि महाराष्ट्र, तर त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये लागणार ते हे आहे, हे जे अंत्योदय अन्न योजना शिधापत्रिका, प्राधान्य गट शिधापत्रिका, ही अन्नपूर्णा योजना, हे तुमच्याकडे असेलच रेशन कार्ड आणि एक फोटो, वैद्य फोटो ओळखपत्र म्हणजे पॅन कार्ड, आधार कार्ड वगैरे, हे जनरल तुमच्याकडे असतंच. ओके, तर आता हे याच्यामध्ये दिलं की 5 लाख रुपये प्रति वर्ष, आणि हे जे उपचार वगैरे त्यांनी दिलेत की कुठले कुठले उपचार त्याच्यामध्ये आहेत, तुम्ही जाऊन त्याच्यामध्ये बघू शकता साईटवर, जवळपास सर्व उपचार आहेत. ओके, सगळ्यात महत्वाचं बघा याच्यामध्ये त्यांनी काय काय कव्हर केलेलं आहे बघा इथं. हे बघा, पॅकेजच्या दरात सर्वसाधारण वार्डमध्ये खाट म्हणजे आपण ज्याच्यावर झोपतो ते जे कॉट म्हणू किंवा जे बेड म्हणू, ते बेडचे चार्जेस, समजा ती नर्स आहे ते नर्सचे चार्जेस, विशेष जे एखादे स्पेशालिस्ट कोणी येते त्याचे चार्जेस, भूलतज्ञ असतात त्याचे चार्जेस, मेडिकल ऑफिसर्स असतात त्याचे चार्जेस, तपासणी जी चेक केलं त्याचे भूल, ऑक्सिजन, पुन्हा ऑपरेशन थिएटर, ICU मध्ये ऍडमिट करतात, अतिदक्षता विभाग म्हणजे ICU चे चार्जेस, पुन्हा छोटे मोठे जे शस्त्रक्रिया करताना जे साहित्य लागतात, छोटे मोठे औषधं लागतात, द्रव्य, कृत्रिम अवयव लागतात एखाद्या वेळेस, किंवा रक्त लागतं, इम्प्लांट लागतं, एक्सरे, हे डिस्पोजल असतात, कापूस बिपूस सगळं सगळं काय ठेवत नाहीत, हे सगळं त्याच्यामध्ये कव्हर होतं. तुम्हाला 1 रुपया पण द्यायची गरज नाही. आणि पुन्हा घरी जाण्यासाठी राज्य परिवहनाच्या दरानुसार किंवा रेल्वेच्या द्वितीय म्हणजे सेकंड क्लास स्लीपर म्हणू आपण थोडक्यात, स्लीपर म्हणू, द्वितीय श्रेणी म्हणू आपण ते, भाडं यानुसार रुग्णालय ते रुग्णालयाच्या निवासस्थानापर्यंत खर्चाचा समावेश. ओके, पॅकेज दरामध्ये रुग्ण रुग्णालयात दाखल झाल्यापासून ते घरी जाईपर्यंत सर्व तुम्हाला जाताना पैसे पण देतात. एक 100 रुपयाची नोट किंवा 40-50 रुपये जे काही तुमचं तिकीट असेल ना ते तुम्हाला दिलं जातं. दुर्दैवानं जर याच्यामध्ये एखाद्याचा मृत्यू झाला, आता शेवटी काही रिस्क आहे, बिचारे डॉक्टर शेवटी देव नाहीयेत, पण एखाद्याला वाचवायला आलं नाही, दुर्दैवानं काही झालं, खूप सिरियस कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे, ऍक्सिडेंट झालाय किंवा काही झाले असं, तर एखाद्या व्यक्तीचा मृत्यूदेह घरी नेण्यासाठी सुद्धा खर्च ते देतात. मोठी गोष्ट आहे ही, खूप चांगली गोष्ट आहे की आपल्याला 1 रुपया खर्च न करता सर्व गोष्टी आपल्याला मिळतात. आता हे मी पर्सनली तुम्हाला सांगतोय कारण हे जे एक हॉस्पिटल आहे, Seva Sadan lifeline super speciality hospital आहे. या हॉस्पिटलमध्ये जाण्याचा मला योग आला. हे मिरजला आहे.
मिरज सांगली विश्रामबाग रोडवर, रोड टच आहे. आणि याच हॉस्पिटलमध्ये मी ते स्वतः डोळ्यांनी बघितलं की अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टीसाठी किती गर्दी इथं झालेली होती. डॉक्टर रविकांत पाटील साहेबांचं हे हॉस्पिटल आहे. खूप छान हॉस्पिटल असं मला तिथून रिपोर्ट्स मला कळाले, लोकांच्याकडून समजलं मला. माझा स्वतःचाही अनुभव चांगला आहे तिथला. आणि जस्ट तिथं एक कॅम्प चालू आहे की अशा प्रकारचे जे ब्लॉकेजेस वगैरे होत आहेत किंवा अजून काही असे कॅम्प आहेत आणि ते कॅम्पच्या अंतर्गत ते खूप छान सर्व्हिस, खूप छान सुविधा, फ्रीमध्ये जरी असलं तर सुविधा खूप छान देत आहेत. फ्रीमध्ये आहे म्हणून कुठे तिथं आत तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये, मी स्वतः फिरलो तिथं, 4-5 दिवस होतो मी तिथे, तुम्हाला बाथरूममध्ये, टॉयलेट बाथरूममध्ये गेलो सुद्धा कुठला घाण वास येत नाही. इतकी स्वच्छता तिथं मेंटेन केली जाते. म्हणजे फ्रीमध्ये आहे म्हणून अस्वच्छता किंवा काही असं कुठलीही गोष्ट नाही. प्लस जे हॉस्पिटलमध्ये जे ॲडमिट व्यक्ती असते त्याला जेवण खाणं सुद्धा हॉस्पिटलतर्फे आहे. तर ही खूप छान सुविधा ते देत आहेत. स्वच्छता आहे, स्टाफ चांगला आहे, स्टाफची संख्या जास्त आहे. म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्या कुठेही त्या व्यक्तीला काही त्रास होत नाही. सर्व 24 तास त्या व्यक्तीची काळजी घेणारी लोक तिथं आहेत. त्यामुळं डॉक्टर रविकांत पाटील सरनी खूप छान उपक्रम इथं चालू केलेला आहे. सांगली मिरज रोडला विश्रामबाग, I think तिथं भारती विद्यापीठच्या पुढं थोडंसं, म्हणजे मिरजपासून जवळ आहे. सांगली विश्रामबाग मिरज रोडवर आहे हॉस्पिटल. चेक करा, तुम्हाला जाऊन या तिथं कसं वाटतंय बघा. माझा अनुभव खूप छान होता. तर आज असे भरपूर हॉस्पिटल्स आहेत बरं का. मी असं म्हणत नाही की फक्त सेवा सदनलाच आहे उपलब्ध. तर गव्हर्नमेंट महाराष्ट्रामध्ये सर्व प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ही योजना लागू आहे. नाही तर तुम्हाला असं वाटतं फक्त मी सेवा सदनच सांगतोय. माझा अनुभव, मी सेवा सदनाला मागच्या आठवड्यात गेलो होतो, मला तिथं जे काही जाणवलं ते मी इथं मांडायचा प्रयत्न करतोय. तोपर्यंत मी त्या गोष्टीकडे आणि त्या योजनेकडे पण मी सिरियसली बघितलं नव्हतं. जेव्हा मी त्याच्यातून गेलो आणि तेव्हा मला जाणवलं की यस, खूप छान योजना आहे, खूप छान हॉस्पिटल आहे, म्हणून चार लोकांच्यापर्यंत ती माहिती जायला हवी म्हणून मी तुम्हाला सांगतोय. महाराष्ट्रातल्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ही योजना राबवली जाते. त्यामुळं तुम्ही कुठल्याही जवळच्या हॉस्पिटलमध्ये गेलात आणि त्या योजनेविषयी तुम्ही विचारलात तरी कळेल. विचारायची पद्धत आहे एक प्रकारे, कसं होतं तेही तुम्हाला मी सांगतो. इथं ते कुठल्या हॉस्पिटलला आलं की हॉस्पिटलमध्ये एक आरोग्य मित्र असतो. ओके, मोठ्या हॉस्पिटलमध्ये आरोग्य मित्राकडे जायचं. त्या आरोग्य मित्राकडे गेलात की तो आरोग्य मित्राकडे संपूर्ण मार्गदर्शन ते योजनेचं करतो. कुठलं डॉक्युमेंट्स लागतंय, काय करायला पाहिजे, सगळं सांगतो. त्याच्यानंतर मग तिथे डॉक्टर्स असतात, त्या डॉक्टरचं तुम्ही इथं चाचण्या वगैरे जे काय ते चेकिंग वगैरे करतील आणि मग त्याच्यानंतर तुमचं त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला त्याच्यावर उपचार दिले जातात आणि मग रुग्णालय तुम्हाला डिस्चार्ज मिळतो.
प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर ह्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याचे पुढे नंबर्स आहेत, हे गव्हर्नमेंटचे नंबर्स आहेत. याच्यावर 24 तास तुम्ही कधीही संपर्क करू शकता. कुठलीही तक्रार असेल तर तुम्ही त्याच्यावर देऊ शकता. त्यांच्या वेबसाईट सुद्धा हे दोन्ही दिलेले आहेत, त्या वेबसाईटला जाऊन सुद्धा तुम्हाला माहिती त्याच्यामध्ये मिळू शकते. तर बऱ्यापैकी मी तुम्हाला एक्सप्लेन करायचा प्रयत्न केलेला आहे आणि मला असं वाटतं की बऱ्यापैकी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. बघू अजून काय राहिले त्याच्यामध्ये, एकदा मी चेक करून घेतो. तुम्हाला ओके सगळंच दिले तुम्हाला, मी काय राहिलं नाही आता. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपली ही जी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे ती सर्व माहिती तुम्ही तुमच्या ओळखीमध्ये तुमच्या सर्व फॅमिली मेंबर्सना, तुमच्या सर्व मित्रांना, सर्वांना पाठवा हा व्हिडिओ. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्या घरातली आजारी असते, हॉस्पिटलला ऍडमिट करायची वेळ येते आणि त्यावेळेला आपल्याकडे जेव्हा पैसे नसतात तर खूप अडचण येते. लोकांना लोन काढावे लागतं, लोकांना घरातलं सोनं विकायला लागतं, सोनं गहाण ठेवायला लागतं किंवा 70 ते 40 काय म्हणतात 40% किंवा रेट ऑफ इंटरेस्टनं आपण अचानक पैसे घेतो, 5% पैसे घेतो, खाजगी सावकाराकडे जातो, काहीतरी विकतो, एखाद्याकडे सगळं नसेल तर तो अवघड होऊन जातो, पैसे कोणाला तर उसने मागावे लागतात. तर या सर्व परिस्थितीतून एखादी व्यक्ती जाऊ शकते. तर अशा वेळेला ही योजना खूप खूप म्हणजे प्रचंड महत्वाची योजना आहे, कारण ही आज तुम्हाला पैसे देते. तुमच्या फॅमिलीमधली एखादी व्यक्ती आज पैशाअभावी उपचारापासून दूर राहायला नको. त्यामुळे माझी विनंती आहे सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे मित्रांनो. तुम्ही आतापर्यंत माझा व्हिडिओ व्यवस्थित ऐकला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.